आदाम आणि हव्वा बद्दल प्रश्न. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल वर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओचे लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना पाठवा, शेअर करा. धन्यवाद. आदाम आणि हव्वा वाचले का? आदाम आणि हव्वेचे तारण झाले की नाही हे बायबल आपल्याला विशेषतः सांगत नाही. आदाम आणि हव्वा हे दोनच मानव होते ज्यांना पापाने भ्रष्ट होण्याआधी देवाला माहीत होते. परिणामी त्यांच्या पतनानंतर ते आज आपल्यापैकी कोणापेक्षाही देवाला चांगले ओळखत होते. आदाम आणि हव्वेचा विश्वास होता आणि देवावर अवलंबून होता. देव आदाम आणि हव्वेशी बोलला आणि पतनानंतरही त्यांच्यासाठी अन्न पुरवले. आदाम आणि हव्वेला तारणहार प्रदान करण्याच्या देवाच्या अभिवचनाबद्दल माहीत होते. उत्पत्ती तीन अध्याय पंधरा वचन. देवाने पतनानंतर आदाम आणि हव्वेचे शरीर झाकण्यासाठी कपडे तयार केले. उत्पत्ती तिसरा अध्याय एकवीस वचन. अनेक विद्वान हे पहिल्या प्राण्याचे बलिदान असल्याचे समजतात, ज्याने जगाच्या पापांसाठी वधस्तंभावर ख्रिस्ताच्या अंतिम मृत्यूची पूर्वछाया दिली होती. या तथ्यांना एकत्र ठेवल्यास असे दिसते की आदाम आणि हव्वा यांचे तारण झाले आणि मृत्यूनंतर ते खरोखरच स्वर्गात गेले. आदाम आणि हव्वा यांना किती मुले होती? बायबल आपल्याला विशिष्ट संख्या सांगत नाही. आदाम आणि हव्वेने काईन, उत्पत्ती चार अध्याय एक वचन, हाबेल, उत्पत्ती चार अध्याय दोन वचन, शेथ, उत्पत्ती चार अध्याय पंचवीस वचन आणि इतर अनेक मुलगे आणि मुली, उत्पत्ती पाच अध्याय चार वचन उत्पन्न केले. शेकडो वर्षांच्या बाळंतपणाच्या क्षमतेसह आदाम आणि हव्वा यांनी त्यांच्या आयुष्यात कदाचित पन्नास मुलांना जन्म दिला. आदाम आणि हव्वा यांची निर्मिती कधी झाली? जर जुन्या कराराचा इतिहास आणि वय उत्पत्तीच्या पाचव्या अध्यायात सापडले. आदाम आणि हव्वा यांचा जन्म सुमारे चार हजार इसापूर्व झाला होता. आदाम आणि हव्वा गुहावासी होते का? उत्पत्तीच्या तिसऱ्या अध्यायात आदाम आणि हव्वेचे देवासोबत पूर्ण बुद्धिमान संभाषण नोंदवले आहे. आदाम आणि हव्वा शब्दाच्या अनेक अर्थांनी आदिम असू शकतात, परंतु ते कोणत्याही प्रकारे वानरसारखे नव्हते किंवा त्यांच्यात कोणत्याही प्रकारची बौद्धिक कमतरता नव्हती. आदाम आणि हव्वा हे जगाच्या इतिहासातील सर्वोत्तम प्राणी होते. पाप करण्यापूर्वी आदाम आणि हव्वा एदेन बागेत किती काळ जगले? पाप करण्यापूर्वी आदाम आणि हव्वा एदेन बागेत किती काळ जगले हे बायबल आपल्याला स्पष्टपणे सांगत नाही.
असे दिसते की तो थोड्या काळासाठी बागेत होता, कदाचित एक किंवा दोन दिवस किंवा त्याहूनही कमी. आदाम आणि हव्वा पडेपर्यंत मुले गरोदर राहिली नाहीत. उत्पत्ती चार अध्याय एक आणि दोन वचन. त्यामुळे ते फार काळ बागेत राहिले असण्याची शक्यता नाही. आदाम आणि हव्वाला नाभी नाळ आहे का? पोटाचे बटण किंवा नाभी नाभीसंबंधीचा दोर किंवा नाळ द्वारे तयार होते, जे बाळाला त्याच्या आईशी गर्भाशयात जोडते. आदाम आणि हव्वा यांना थेट देवाने निर्माण केले होते आणि ते सामान्य गर्भधारणेच्या प्रक्रियेद्वारे तयार केले गेले नव्हते. त्यामुळे आदाम आणि हव्वा यांना कदाचित नाभी नव्हती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस भरपूर आशीर्वादित करू. आमेन.